पंतप्रधान मोदी ज्या शाळेत शिकले ती शाळा काँग्रेस काळात बनली असं म्हणत काँग्रेसचे आमदार Vijay Wadettiwar यांनी मोदींवर टीका केली. मोदींनी ज्या रेल्वे स्टेशनवर चहा विकला तेही काँग्रेसनं बांधलं होतं असा त्यांनी टोला लगावला. आत्ताच्या सत्ताधाऱ्यांनी काहीच केलं नाही याचा विचार दोन डिसेंबरला मतदारांनी करावा असं देखील Wadettiwar बोलले.
ज्या व्यवस्था उभ्या केल्या त्या काँग्रेसने उभ्या केल्या आहेत. मग शिक्षणापासून तर हॉस्पिटल पर्यंतच्या सगळ्या योजना या काँग्रेसच्या काळात उभ्या झाल्या. मोदी साहेब ज्या शाळेत शिकले ती शाळा सुद्धा काँग्रेसच्या काळातच झाली. ज्या रेल्वे स्टेशनवर चाय विकला ती ते Railway Station सुद्धा काँग्रेसच्या काळात बांधलं गेलं होतं. मग काय कोणी केलं यांनी, काय केलं यांनी, याचा विचार तुम्हाला येत्या दोन तारखेला करून आपल्याला मतदान करायचं आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.